तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. मी कल्याणी. तर आज मला स्वयंपाक करण्यासाठी खूप उशीर झालेला आहे आणि त्याच्यात माझा गॅस पण संपलेला आहे. त्याच्यामुळे मी काय केले माहिती का, आता शेगडी पेटवलेली आहे. आत्ता जवळपास 9:45 वाजलेले आहेत. तर आता ही शेगडी पेटवून म्हटलं चला चपात्या तरी करून घ्यावं, उन्हाळा बरं वाटते बाहेर जरा. तर असं ऊन पडले मस्तपैकी आणि त्याच्यात मी आत्ता शेगडी पेटवलेली आहे. अजून चपात्या स्टार्ट केलेल्या नाही आहेत करायला, पण आता स्टार्ट करणारच आहे चपात्या करण्यासाठी. की रानात राहण्याचा एकच फायदा की गॅस ही संपल्यानंतर ना नाही का आपल्याला चूल पेटवण्यासाठी सरपण वगैरे असतं. तर हे अशा प्रकारे आहे आमची शेगडी आणि माझा गॅस संपल्यामुळं मला आता ह्याच्यावरच करायची वेळ आलेली आहे. तर बघू शकता ह्याच्यावर पण खूप छान चपात्या होतात. एवढंच की ना फास्ट पटापटा भाजून निघतात आणि ते फास्ट तीच बटन चालू केलं ना की लय जाळ लागतो, मग त्यासाठी बटन बंद करूनच मी पण स्वयंपाक करते. आता हे तुम्हाला आवाजच येत असेल ह्याचा बघा, हे असं जसं आपल्याला पाहिजे असं बटन फिरवता येतं, 1 वरती 2 वरती आणि 3 वरती असं प्रकारे बटन फिरवता येतं. तर एकदा चूल पेटलीच्या नंतर आहे ना टेन्शन राहत नाहीये, सारखं सारखं जाळं फुकायचं ती नाही का. चूल पण आहे माझ्याकडं आणि हे शेगडी पण आहे. ही शेगडी मी कधीतरीच वापरते, म्हणजे नाही का कधी असं वाटलं करावं बाहेर म्हणूनसाठी तर वापरते, नाही तर तशी मी ही शेगडी वापरतच नाही आहे. आणि चुलीवर पण वापरत नाही, गॅस संपलाय म्हणून आत्ता पेटवलेली आहे. गॅस आता कधी भरून आणतात काय माहिती. ते रोज सकाळी 7ला कामावरती जातात, त्यामुळे गॅसची टाकी नेण्याचं काही संबंध येतच नाही आहे आणि यायला उशीर होतो, त्याच्यामुळं येस तोपर्यंत 3, 4, 3 अडीच वाजून जातात. त्यामुळं परत आल्यानंतर घरी गुरांचं काम असतं, त्याच्यामुळं गॅसची टाकी भरायची राहूनच जाते. तर म्हटलं चला आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा आपलं काय काम चाललंय ते. तर आता स्वयंपाक करणार आहे, चपात्याचं बाहेर आणणार आहे करायला, तर मी तुम्हाला दाखवते. तर माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड हो का, मी आत्ता सगळी सामान बाहेर घेऊन आले, पळपोट घेऊन आले आणि तेल टोपलं आणि कणिक मळलेली आणली. तर इथं तवा तापायला ठेवलेला आहे. धुराने मला काय बोलायलाच येईना बाबा, एवढा धूर आहे की बस धूर तोंडावरच येतोय लई. आता नाही यायचं धूर आहे का नाही, बघू शकता हे जाळ कसा लागला ह्याला. आणि काल काय झालं माहिती का, काल आज सोमवार आहे आणि काल रविवार होता.
तर काल असं झालं की मी गेले होते बाहेर देवाला. देवाला जायचं होतं मला दत्ताला, म्हणूनसाठी गेले होते मी तिकडं. आणि आमचा मिट्टू आहे ना, मिट्टू आमचा सुटला होता आणि तो मिट्टू माझ्या बोटाला चावला. तुम्हाला दाखवते, मी पकडाय गेली त्याला, मला नाही माहिती तो चावतो म्हणून. तर हे बघू शकता, तुम्हाला दिसतंय का चावलेला बोटाला माझ्या? हो का इथं, हो का इथं एक, हे एक बोटाला चावलाय आणि तुम्हाला दाखवते ह्या हाताच्या ह्या मधल्या बोटाला चावलाय, त्या हाताच्या 2 नंबरच्या बोटाला चावलाय, ह्याला 3 नंबरच्या बोटाला चावला का इथं. तर हे अशा प्रकारे एवढं चावलं आहे, ते दोन्ही बोटं माझी सुजल्यात, दुखतात या. तर पहिल्यांदा आधी मी कणकीला तेल लावून कणिक चांगली मळून घेते. भिजली चांगली, आता बराच वेळ भिजली या. पण मला ही सवयच लागली आधी पोळपोटाला तेल लावायचं आणि मग पोळपोटावर कणिक घोळसून घ्यायची चांगली. तर आता ही आपली कणिक रेडी झालेली आहे. तर हे बघू शकता, आता मी चपात्या करणार आहेत. तुमचा झाला का स्वयंपाक सगळ्यांचा? तुमचा लवकर झाला असेल, आमचा बी रोज लवकर होतो, पण आज उठायला उशीर झाल्यामुळं आज उशिराने चालला स्वयंपाक. तर माझी चपाती आता फायनली रेडी झालेलीच आहे. तर आता तव्यात पण थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे चपाती खाली चिटकायची नाही. मस्त थोडा थोडा जाळ चालूच आहे. तुम्हाला काय नुसतं धुरं दिसतोय हे का नाही तिकडून?
तर माझ्या व्हिडिओला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. लई फुलसारखं सोडली ना शिगडी, लई तवा तापतो, मग चपात्या करपून जातात, त्यामुळे मी बंदच करते सारखी. त्यामुळे बंद करून हळूहळू कमी तवातच भाजते चपात्या. जास्त तवात भाजलेल्या चपात्या पण त्या चांगल्या लागत नाही ते. तर ह्या अशा प्रकारे चालू आहेत माझ्या चपात्या. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट करून सांगत जावा तुम्ही, का त्यात अजून काय मी बदल करू ते पण सांगा. तर तुमचा पण स्वयंपाक झाला असेल तर कमेंट करून सांगा मला की हा ताई आमचा स्वयंपाक झाला आहे, किंवा काही सांगा मला तुम्ही, स्वयंपाक झाला नाही झाला, चहा पाणी चाललंय, तुमचा किती वाजता असतो स्वयंपाक ते पण सांगा मला. बाबू गप ना रे, वरडू नको ना रे, तू वरडला की तो कावळा वरडतोय. कोंबडा वरडतोय मधीच, कावळा वरडतोय मधीच, बाबू बी आमचा वरडतोय मधीच. तर हे बघा, तर हे झाली चपाती रेडी. तर टाकली टोपल्यात आता मी. तर माझ्या व्हिडिओला असंच तुम्ही कंटिन्यू करा. तर कसा बघा किती छान भाजते चपाती, मस्त अशी कमी तावात. आमचा बाबू बघा किती वरडतोय मोठ्या मोठ्याने. गाडी खेळायचं काम चाललंय त्याचं, त्याच्यामुळं. तर अशी मस्त मऊ लुसलुशी चपाती होती.